Home Minister, Minister, Home Minister, Home Minister, Home Minister, Home Minister.
तळ्यात. ऐका ना वहिनी, निशाणा कोण आहो आणि आउट होतोय कोण? काय खरंच आहे का? काय खरंच नाही. हा हा, क्या बात है. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. अख्खं गाव जेवून गेलंय की सगळ्यात शेवट आले तर काहीच राहायचं नाही. फक्त भात आणि काय म्हणतात तुमच्याकडं, आमटी ना, आमटीच मिळेल. फास्ट घ्यायची एवढे एवढे नाही. खेळा खेळा खेळा. घाबरले जांबर का? घाबरले ना तुम्ही? घाबरले. काय करायचं? आली नसते खेळाय, आली नसती तरी बरं झालं असतं खेळाय. नेमकं माझ्या पैसे येऊन उभं राहिलं या आणि मला आउट करायचा डोक्यात आहे ह्याच्या. नाही वहिनी, बिनधास्त खेळा. काय कर, हे बघा, तुम्ही जरा साईडला राहा, म्हणजे आम्ही बरोबर बक्षीस घेऊन घरी जातो. तुम्ही लोक एवढे आणि बाकीचे अजून एक 700-800 लोक खेळली तर बक्षीस आणून आणून संयोजक बेजार होतील की. एवढी बक्षीस असतात तेव्हा सगळ्यांनाच कसं खेळून चालेल, सगळ्यांनीच कशी आउट होऊन चालेल. इथं इथं नाही, तुम्ही इकडे. यस, 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. मला असं वाटलं त्यांना एक धमका आणि मला एक धमका. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. कोणीच आउट होत नसते आता. इथं सगळे शिकले, सगळे तयार झालेत आता. इथं मला जागा द्या, इथं जागा द्या. 1 2 3 स्टार्ट. ह्या सासूबाई आहेत, नको तुम्हाला आउट कराय. राहिले सासूबाईंना नाही आउट करत, इथं येतो. <laughs> कोणाला आउट करू मी नक्की? 1 2 3 स्टार्ट. मळ्यात. झाले ना आउट? थोडं टेकलं ना, हा टेकलं की आउट. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात, तळ्यात. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
एक चान्स देतो, तुमच्यापैकी काही स्पर्धक पुढची स्पर्धा खेळण्यासाठी मी घेऊन जाणार आहे. लक्षात ठेवा, व्यवस्थित खेळा. लांब उभा राहतो. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात तळ्यात. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात. सगळे सगळे फक्त यांची उडी बघा. पायाखालची मुंगी तरी मरते का बघा. एकट्यांची फक्त उडी बघा. तुम्ही थांबा. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात. आता बदलले. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात. बघा चालू आहे तुमचं कसं असेल तसं. अख्खा गाव आउट झाला तरी मी आउट होईल का? 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हो. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात तळ्यात. झाले की आता आउट. या बसून. अभिनंदन. काय झालं माहिती आहे ना? ओके, अभिनंदन. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. या. एक संधी देतो शेवटची. यस, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात, हा हा, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अरे वा. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात मळ्यात. अरे वा. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात तळ्यात. अरे वा. काय नको ती बिलामत आणली. या या सुनील भाऊ, या देवाच्या दारात आहे असं नाही. या या. अहो आपला कार्यक्रम आहे, आपल्या गावचा कार्यक्रम आहे. या तुम्ही. थांबा, वाजवू नका. हा, येतात का सुनील भाऊ? का मी तिथपर्यंत येऊ? वाट द्यावस माऊली, वाट द्या मला, जाऊ द्या तिथपर्यंत. सुनील भाऊ असले तरी पळून जातील आता घरी. येत नाहीत? बरं, तिथनंच एक मोठा नौखाना घ्या. हा सुनील भाऊ ऐका ना, कुठं आहेत मला बघू. आलेत का? हा, गेटवर आलेत का? या या सुनील भाऊ, कडून या, कडून या. अहो असा योग येतो का कधी? ऐका ना, एवढा मोठा अख्खा गाव जमा झाला यात्रेच्या निमित्तानं, एवढा मोठा सुहासनींचा मेळा आहे प्रभू रामचंद्रांच्या पावन भूमीत, त्यांच्यासमोर आपल्या गावची मंडळी आहे. सुनील भाऊंची रॉयल एंट्री झाली. म्युझिक वाल्या कुठं लक्ष आहे तुझं? Royal entry. अभिनंदन.
अभिनंदन अभिनंदन. तुमच्या मंडळींनी उखाणा घेतल्यामुळं अख्खं गाव आपल्याला वळखणार नाही. राग नाही धरायचा बरं का सुनील भाऊ. हा यस, भावासारखं आहे. यस, बोला, उखाणा घ्या मस्तपैकी.
हॅलो. भाजीत भाजी मेथीची, काजल माझ्या प्रीतीची.
अभिनंदन अभिनंदन. एकदा सुनील भाऊसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. क्या बात है. ऐका, हटके उखाणा सुनील भाऊलाच बक्षीस देतो हटके उखाण्याच. हे द्या एक उखाणा. पोपळे साहेब या इकडे, तुमच्या शुभ हस्ते. पोपळे साहेबांच्या हस्ते बक्षीस, बक्षीस सुनील भाऊंना बक्षीस देतो. हा बरं, एखादं गाणं म्हणा म्हणते ते. ऐका म्हणा, अख्खं गाव केलंय जमा. कुणासाठी? काजल वहिनीच्यासाठी एक गाणं म्हणा असे म्हणते. काहीतरी सांगू नका, गाणं नाही, त्यांना कविता येते. म्हणू द्या का कविता? म्हणू द्या का त्यांनी? अभंग म्हणू द्या का? चला अभंग म्हणा. तुम्ही काय एवढे रागानं बघू लागले बाबा? कसलं टेन्शन आलंय त्यांना, घामाघूम झाले त्यांना माझ्या रागानं होय. माझ्या नवऱ्याला काय बी विचारता का काय? काय नाही माऊली बरं का, त्यांना फक्त एक उखाणा घ्यायला लावला. आणि पोपळे साहेब आले का? या दोघांना शुभेच्छा द्या आणि आशीर्वाद बी द्या. द्या दोघांना, दोघांना हटके उखाणा, दोघांचा कॉंग्रॅच्युलेशन करा. क्या बात है. एकदा टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. अभिनंदन. Thank you sir. मळ्यात, व्हेरी गुड. तळ्यात, मळ्यात, आता काय खरंच नाही. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आहा हा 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 हा. एक नव, आपण बी पडायचं, शेजारीला घेऊन बी जायचं, असंच झालं का नाही? घ्या बसून आता, यांच्यामुळे तुम्हाला बी महाप्रसाद मिळाला. घ्या बसून दोघी. तुम्ही नाही बरं नाही. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, आ तळ्यात. ओ yes, 1 2 3 start. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. घ्या बसून. दीदी काय झालं? खेळायचंय? हा बरं, खेळू द्या, खेळू द्या का? खेळू द्या. हा, तुमची परमिशन आहे, खेळू द्या. वन. हो, म्हणजे तुम्ही काय त्यांना छोटं करूनच घरी नेणार आहे का काय? अगोदर तर त्या रागावल्या त्याच. Yes, very good. 1 2 3 start. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा, यस. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात तळ्यात.
अरे धुमसल रायाची रातभर आता नवा नार नट खट नट खट अवखळ ताऱ्याची भरली ताती नखऱ्याची बाण नजरेत घेऊन अवतरली सुंदरा
फास्ट फास्ट फास्ट, जिंकायच्या स्पर्धा, फास्ट करा. कोणाला कुठेही लावा, फक्त लावा पट पट पट. आहा,
रात रंगीन ती रंगोली.
हात वरती, सगळ्यांच्या हात वरती बघूया, सगळ्यांच्या हात वरती, राहिलेले सगळे हात वरती. पुरुष मंडळी काय हात नाहीत का? हात वरती. हा, क्या बात है. कॅमेऱ्यामध्ये घ्या. अहो फास्ट.
तुझ्यासाठी आले वना,
तीन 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 तीन, इकडून इकडून. हा हा हा, नाही, आले आले. भिजले अन ते पहा तुमचं मन हे भिजले. प्रेमान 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 निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित जपलंय ग तुम्ही माझ्या मनात लपलंय ग, तुम्ही माझ्या मनात लपलंय ग, तुम्ही माझ्या मनात लपलंय ग, तुम्ही माझ्या मनात लपलंय ग. निसर्ग राजा ऐक सांगतो.
रंगाच्या दरबारी मी वीज थिरकणारी, जलवंती गजवंती गरवंती मी
किती अटीतटीचा सामना आहे बघा, कोणच हार मानत नाही.
फुलवंती.
फुलवंती.
Fast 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 fast.
फुलवंती, फुलवंती.
शेवटचे 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, थांबा.
Home minister, minister, home minister, home minister, home minister, home minister.